आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापुरात 57.46% मतदान. प्रणिती शिंदे, राम सातपुते यांच्यातच लढाई, तसे शांततेत मतदान. सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी आज चुरशीने 57.46% मतदान झाले आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे आणि भाजपचे आमदार राम सातपुते यांच्यात जोरदार लढाई झाल्याचे दिसून येत आहे. अनेक ठिकाणी चुरशीने मतदान झाले. किरकोळ बाचाबाचीचे प्रकार वगळता सोलापूर लोकसभा मतदारसंघात शांततेत मतदान झाले. सोलापूर लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक मतदान हे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार राजन पाटील यांच्या मोहोळ विधानसभा मतदारसंघात झाले असून ते 60.16% झाले आहे. त्यापाठोपाठ भाजप आमदार समाधान आवताडे यांच्या पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात 58.9% मतदान झाले आहे. सोलापूर शहर उत्तर मतदारसंघात 56.81% तर सोलापूर शहर मध्य मतदारसंघात 56.32% एवढे मतदान झाले आहे. हा मतदारसंघ हा आमदार प्रणिती शिंदे यांचा आहे. सोलापूर शहर उत्तर मतदारसंघ हा माजी पालकमंत्री तथा भाजप आमदार विजयकुमार देशमुख यांचा आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष तथा सचिन कल्याण शेट्टी यांच्या अक्कलकोट मतदारसंघात 55.31% मतदान झाले आहे. आमदार सुभाष देशमुख यांच्या दक्षिण सोलापूर या मतदारसंघात 58.21% एवढे मतदान झाले आहे. उन्हाचा संभाव्य तडाखा लक्षात घेता सकाळपासूनच मतदान केंद्रावर गर्दी झाली होती. दुपारच्या उन्हामुळे ही गर्दी काहीशी मंदावली होती. मात्र दुपारी 4 नंतर मतदान केंद्रावर मतदारांच्या पुन्हा रांगा लागल्या होत्या. रात्री उशिरापर्यंत लागलेल्या रांगामुळेच मतदानाची टक्केवारी वाढल्याचे दिसून येत आहे. कारण सायंकाळी 5पर्यंत सोलापूर मतदारसंघात 49.85% एवढे मतदान झाले होते. सायंकाळी 5 नंतर 6पर्यंत म्हणजे एक तासाच्या मतदानात तब्बल 7.5% मतदान झाल्याचे दिसून येत आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात आज सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत 57.46% इतकं मतदान झालं आहे. सोलापूर लोकसभामध्ये एकूण 20,30,119 मतदार आहेत. त्यातील 6,25,799 पुरुष, 5,40,857 महिला आणि इतर 44 अशा एकूण 11,66,600 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. मोहोळ 60.16% म्हणजेच 1,92,392 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. उत्तर सोलापूर 56.81% म्हणजेच 1,76,772 इतकं मतदान झालं. मध्य सोलापूर 56.32 म्हणजेच 1,83,418 जणांनी मतदान केले. अक्कलकोट 55.31 म्हणजेच 1,98,903 जणांनी मतदान केलं. दक्षिण सोलापूर 58.21% म्हणजेच 2,07,255 जणांनी मतदान केलं. पंढरपूर 58.9% म्हणजे 2,07,860 जणांनी मतदान केलं. अशी शासकीय आकडेवारी उपलब्ध झाली आहे.